नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील जे लाखो सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी ही हाती लागलेली आहे. ही बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात. अनेकांना सरकारी नोकरीचे खूप अप्रूप असतं. सरकारी नोकरी म्हणजे लाईफ सेट असा अनेकांचा समज असतो. सरकारी नोकरीमधील सुरक्षितता, पगाराव्यतिरिक्त मिळणारे लाभ, निवृत्तीनंतर मिळणारी पेन्शन अशा सगळ्याच गोष्टी नवयुवकांना सरकारी नोकरीकडे आकर्षित करत असतात. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळे नियमही बनवले आहेत. या नियमाचे पालन केले नाही तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा होत असते. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता असाच एक नवीन नियमन तयार करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने महसूल विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग प्रणाली ही अनिवार्य केली आहे. या नव्या प्रणालीमुळे आता कर्मचाऱ्यांची उपस्थिती. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.